धनंजय चाटे या मान्यवरांच्या हस्ते या हॉटेलचं उद्घाटन आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न होत आहे. प्रथमतः या कार्यक्रमासाठी चाटे परिवाराच्या निमंत्रणाला मान देऊन आपण सारेजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी सर्वांचं चाटे परिवाराच्या वतीनं आपलं सहर्ष स्वागत करतो. आणि व्यवसाय चालू करायचा म्हणलं तर रस्त्याच्या कडेला जागा पाहिजे आणि ती जागा उपलब्ध करून देण्यामध्ये आमचे सहकारी मित्र आदरणीय शैलेश शेठ ढवळे आणि राजेश शेठ ढवळे या बंधूंनी ही जागा उपलब्ध करून दिली. म्हणून आज साहेबराव चाटे यांनी हा व्यवसाय या ठिकाणी सुरू केलेला आहे. अतिशय खडतर परिस्थितीमध्ये आपला व्यापार करत असताना व्यवसायामध्ये काहीतरी वेगळं पण करावं असं साहेबराव चाटे यांना वाटलं आणि साहेबराव चाटे हा अतिशय हसतमुख व्यक्तिमत्व, समाजामध्ये आपल्या वडिलांच्या बरोबर व्यापार करत असताना व्यापाराच्या माध्यमातून आपण किती दिवस जनावरांचा व्यापार करणार आणि आपण काहीतरी वेगळं केलं पाहिजे अशी इच्छा त्याने माझ्याकडं मांडली आणि मी त्याला सांगितलं की आपण जेव्हा एखादा व्यवसाय करणार आहोत तेव्हा तो व्यवसाय करत असताना आपली चिकाटी, आपले सातत्य या गोष्टी अवलंबल्या तर आपण व्यवसायामध्ये नक्कीच पुढे जाण्यामध्ये कुठे कमी पडणार नाही. आणि या परिसरामध्ये, बेल्हे परिसरामध्ये आज बियर बार हे तिसऱ्या क्रमांकाचं बियर बारचं उद्घाटन या ठिकाणी संपन्न होत आहे आणि गावातील अनेक मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. मी सर्व मान्यवरांच्या हस्ते या उद्घाटनाला सर्व उपस्थित राहिलेत आणि अतिशय परिस्थिती जाण असणारे कुटुंब आज साहेबरावला ढवळे साहेबांनी जागा उपलब्ध करून दिली म्हणून हा व्यवसाय आजपासून चालू होत आहे. आणि या कार्यक्रमासाठी कुकडी कालवा समितीचे सदस्य आमचे मार्गदर्शक आदरणीय अशोकनाना घोडके, आमचे पुण्याचे प्रसिद्ध उद्योजक आणि जवळचे नातेवाईक शरद शेठ साळवे, BL Pingat sir, शिवसेनेचे उपतालुका प्रमुख मोहन शेठ बांगर, शिरूर लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष आदरणीय वैभवशेठ काळे, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक गजानन नाना घोडे, बेल्हेगावचे युवा उपसरपंच आदरणीय राजू शेठ पिंगट, त्याचप्रमाणे सुभाष शेठ गावडे असतील, ग्रामपंचायतचे माजी सदस्य टकाशेठ शिंदे, समीरजी गायकवाड ग्रामपंचायत सदस्य, पाबळगावचे आदर्श सरपंच संदेश शेठ कापसे आणि उपस्थित सर्वच मान्यवर उपस्थित राहिल्यात. मी आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो आणि या व्यवसायाला त्यांच्या पुढील आपल्या सर्वांच्या वतीनं, साईकृपा नागरी सहकारी परिवाराच्या वतीनं जुन्नर तालुक्याचे लोकप्रिय आमदार आदरणीय अतुल शेठ बेनके, पुणे जिल्हा परिषदचे माजी उपाध्यक्ष आदरणीय पांडुरंगजी पवार साहेब आणि उपस्थित आपल्या सर्वांच्या वतीनं या व्यवसायाला खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो.
श्री साहेबराव चाटे यांच्या हॉटेल निसर्ग या नूतन व्यवसायाच्या उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेले सर्व चाटे परिवाराचे हितचिंतक, बेल्हे गावातील सामाजिक, धार्मिक, राजकीय क्षेत्रामध्ये काम करणारे सर्व व्यक्तिमत्व आणि त्याचप्रमाणे व्यासपीठावरती उपस्थित असलेले अशोक नाना घोडके, मोहन शेठ बांगर, गजानन नाना घोडे, उपसरपंच राजू शेठ नायकवडे, आमचे समीर अण्णा, नुकतेच आलेले जानकू शेठ डावकर आणि स्वप्नील भाऊ भंडारी या सर्वांचे या ठिकाणी प्रथमतः स्वागत करतो. आपल्या जुन्नर तालुक्यातल्या शिवजन्मभूमीमध्ये ऐतिहासिक असलेला हा बेल्हेगाव आज आमदार अतुलदादा बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली प्रगतीपथावरती चालणारं हे गाव आणि हायवेच्या रस्त्याकडील लगत या ठिकाणी आज ही वास्तू उभी राहिलेली आहे. साहेबरावांबद्दल बोलायचं ठरलं तर शून्यातून विश्व निर्माण करणारे व्यक्तिमत्व. सावकार शेठनी सांगितलं की आपला व्यवसाय करत असताना एक पर्याय व्यवसाय करण्याचं त्यांनी या ठिकाणी निवडलं. खरं तर त्यांचे जे कष्ट आहेत किंवा जे चिकाटी आहे त्यांना निश्चित रूपाने यश प्राप्त होईल असं मी या ठिकाणी परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. उपस्थित आपल्या साऱ्यांच्या वतीने, आमदार अतुलदादा बेनके यांच्याही वतीने या साहेबराव चाटे यांच्या या नूतन व्यवसायासाठी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हॉटेल निसर्ग गार्डन आणि परमिट रूम बियर बार या नूतन व्यवसायाचा आज या ठिकाणी उद्घाटन सोहळा अतिशय थाटामाटात पार पडतोय. या उद्घाटन सोहळ्यासाठी विविध क्षेत्रातील मान्यवर मंडळी या ठिकाणी उपस्थित झालात. सर्वप्रथम मी माझ्या सर्व मित्रपरिवाराच्या वतीनं तुमचं सर्वांचं सहर्ष असं स्वागत करतो. वेळ अतिशय झाल्या कारणाने अतिशय एकदम थोडक्यात बोलतो. इकडे इकडे.
साहेबराव चाटे आणि आमची मैत्री अगदी 4-5 वर्षापूर्वी या ठिकाणी आम्ही व्यवसाय निमित्त एकत्र आलो. आमच्या दोघांची एवढी मैत्री घट्ट जमली की माझे या ठिकाणी सावकारशेठ परमिट रूमचं काम चालू आहे. त्यानिमित्ताने मला साहेबरावांनी बोलून दाखवलं की मलाही पण तुमच्यासारखं परमिट रूम बियर बार चालू करायचं आहे, तुम्ही मार्गदर्शन करा. आता सुरुवातीला मला असं वाटलं की म्हटलं आता यांना काय सांगू, नाही म्हटलो तर म्हटलं हे म्हणतील बघा मित्राचं चांगलं झालेलं आहे, हा म्हटलो तर म्हटलं यांच्याच्याने पूर्ण झालं तर बरं झालं. परंतु अतिशय चिकाटी आमचा असा हा मित्र, त्यांनी शेवटपर्यंत अतिशय जिद्दीनं या ठिकाणी तो प्रयत्न करून ते लायसन मिळवलं. मी खऱ्या अर्थाने धन्यवाद देईन अशा जिद्दी चिकाटी मित्रांचं. त्यांना सर्व मार्गदर्शन वगैरे केल्याच्या नंतर लायसन काढण्याला सुरुवातीला भरपूर अडचणी आल्या, परंतु खऱ्या अर्थाने धन्यवाद देईन तुमच्या बेल्ह्यातील ग्रामस्थ पुढारी मंडळींना. खऱ्या अर्थाने जास्त करून धन्यवाद सावकार शेठला देईन, त्यांच्या सर्व टीमला देईन. अतिशय मदत त्यांनी या ठिकाणी केली आणि विशेष करून नारायणगाव डिपार्टमेंट जे डिपार्टमेंट आहे त्यांनी खूप मोलाचं सहकार्य केलं आणि या खऱ्या अर्थाने हे हॉटेल उभं राहिलं. हे हॉटेल उभं राहत असताना सुरुवातीला जागेचा प्रश्न झाला होता. नवीन येणे जागा करणं अवघड होत होतं, म्हणून त्यांचेच सहकारी ढवळे साहेब त्यांची आम्ही चर्चा सुरुवातीला केल्याच्या नंतर त्यांनी जागा मनमोकळेपणाने उपलब्ध करून दिली. मी त्यांचे या ठिकाणी धन्यवाद मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आणि असो अधिकचा वेळ न घेता माझ्या दृष्टीने या धंद्याकडे आपले म्हणजे आपल्या समाजातील मुलं लोक या व्यवसायाकडे जास्त करून वळत नाही, परंतु सावकारशेठ माझं एक स्पष्ट मत असं आहे की कुठलाही व्यवसाय असो, व्यवसाय हा जिद्दीने जर केला आणि का या व्यवसायाकडे आपण वळू नये. या व्यवसायामधून बाकीचीच लोक समाजातली दुसऱ्या प्रवर्गातले लोक ज्यावेळेस जातात त्यावेळेस हा धंदा चिकाटीने करतात, मग हा धंदा आपण का करू नये? म्हणून कुठलीही लाज न बाळगता काही कुठले हॉटेल असो, बिअर बार असो, आपण धंदा आपल्या पद्धतीने चिकाटीने केला तो ते निश्चितपणाने यशस्वी होतो. मी पुनश्च एकदा साहेबराव तुला धन्यवाद देईन तुम्हाला की खऱ्या अर्थाने तुम्ही शेवटपर्यंत म्हणजे हा विषय मधून सोडला नाही, पूर्णच करून दाखवला, म्हणून पुनश्च एकदा धन्यवाद. त्यांचे वडील आप्पा त्यांनी वेळोवेळी खूप सहकार्य केलं. त्यांनी सुरुवातीला त्यांची दगदूक होती, ते म्हणायचे सरपंच तुम्ही सांगितले पण मला काही गॅरंटी वाटत नाही. म्हणजे आप्पा तुम्ही थोडे दिवस शांत राहा, सगळं काही सक्सेस करून दाखवतो. आणि आज तो दिवस खऱ्या अर्थाने तुम्हाला बघितल्यानंतर निश्चितच तुम्हाला या ठिकाणी आनंद होत असेल. असो पुनश्च एकदा आमच्यावर सर्व प्रेम करणारे तुम्ही बेल्हे ग्रामस्थ असतील, पंचक्रोशीतले असतील, तुम्हा सर्वांना पुनश्च एकदा धन्यवाद. माझ्याबरोबर आलेले सर्व.